श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्याहत्तर. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
म्हैसाळ योजनेचे आवर्तन अखेर सुरू, तीन तालुक्यांच्या शेतकऱ्यांचा आनंद ओसंडला. नमस्कार, आपण पाहत आहात बीबीएम न्यूज आणि आजची सर्वात मोठी शेतीसंबंधी दिलासादायक बातमी. दीर्घ प्रतीक्षेनंतर म्हैसाळ पाणी योजनेचं आवर्तन अखेर सुरू झालंय. मिरज, कवठेमहांकाळ आणि जत तालुक्यातील शेतकऱ्यांना आता पाण्याचा मोठा दिलासा मिळणार आहे. म्हैसाळ योजना सुरू, शेतकऱ्यांमध्ये जल्लोष, आमदार सुरेश खाडे यांच्या हस्ते शुभारंभ. सांगली जिल्ह्यातील शेतीची जलवाहिनी मानल्या जाणाऱ्या म्हैसाळ योजनेचं आवर्तन आज औपचारिकरित्या सुरू करण्यात आलं आहे. या योजनेतून जत, मिरज आणि कवठेमहांकाळ तालुक्यात सिंचन आणि पिण्याच्या पाण्यासाठी मोठा लाभ मिळणार आहे. आमदार सुरेश खाडे यांचे प्रयत्न फळास, शेतकऱ्यांची मागणी होती, आम्ही पूर्ण केली. गेल्या काही आठवड्यांपासून या भागात पाण्याची कमतरता जाणवत होती. शेतकऱ्यांनी वेळोवेळी प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना आवाहन केले होते. या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत माजी मंत्री आणि विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी पाणीपुरवठा सुरू करण्यासाठी सातत्यानं पाठपुरावा केला. आता या योजनेला औपचारिक सुरुवात करण्यात आली आहे. म्हैसाळ योजना सुरू, आता पिकांना दिलासा. यावेळी मिरज पूर्व भागातील भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येनं शेतकरी उपस्थित होते. पाणी योजना सुरू झाल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये समाधान आणि आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. आता रब्बी पिकांना पाणी मिळणार, मोठी मदत झाली. जवळपास पिकं वाचली, प्रशासनाचे आभार. म्हैसाळ योजनेमुळे या भागातील शेतीला नवजीवन मिळणार असून या निर्णयामुळे हजारो शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा आशेचा किरण उजळला आहे. या योजनेचा परिणाम किती व्यापक होतो आणि जलप्रशासन ही गती कायम ठेवते का, हे पुढील काही दिवसात स्पष्ट होईल.
आज चालू वर्षाचं म्हैसाळचं आवर्तन हे चालू करण्यासाठी आम्ही सगळे इथं जमलेलो आहोत. काही ठिकाणी ठराविक काही ठिकाणी मागणी होती की आता पाणी कमी पडते, पाणी सोडायला पाहिजे, अशी एक तक्रार माझ्या कानावर आली होती.
पण आमचंही प्रत्येक वर्षाचं प्लॅन डिझाईन असतं. आता पाच चार वेळा आमदार झालो इथं, आपण एवढी पंचवीस वर्षाचा आमदार आहे. पण शेतकऱ्यांना कुठल्या वेळी पाणी पाहिजे, कुठल्या वेळी थांबलं पाहिजे, कुठल्या वेळी चालू केलं पाहिजे, ह्या माध्यमातून आम्ही अभ्यास केला. आणि डिसेंबर एंडपर्यंत तसं तसं पाणी जरुरी जानेवारीच पडते, पण डिसेंबर एंडपर्यंत जर आपण चालू केले पंप तर ज्या वेळेला शेतकऱ्याला जरूर पडेल तोपर्यंत पाणी कॅनलमधून प्रेशरनं तिथपर्यंत त्या शेतापर्यंत पोहोचण्याची व्यवस्था होईल. तर ह्या दृष्टिकोनातून आज आम्ही म्हैसाळच्या पहिल्या टप्प्यातून आम्ही पंप चालू केले, दोन पंप चालू केले. अधिकाऱ्यांनी सांगितलं की जसे जसे मागणी तसं आपण वाढवू. इथं चोवीस पंप अट ए टाइम आपण चालू करू शकतो. चोवीस पंप आपल्याला तयार आहे तिथं, त्यामुळं पाण्याची कमतरता पडणार नाही. पाणी आता कोयना, वारणा आणि नदीत पाणी पण भरपूर आहे, त्यामुळे पाण्याची टंचाई येणार नाहीये. त्यामुळं शेतकऱ्यांच्या मागणी व्यतिरिक्त त्यांच्या सुविधा अगोदरच त्यांना देणं हे आमचं लोकप्रतिनिधीचं काम आहे आणि ते आम्ही करण्याचा निश्चित प्रयत्न केलेला आहे. आणि आज मागणी नाही आहे, पण विरोधकांना पण आम्ही त्रास दिला नाही. मोर्चे करा, आंदोलन करा, काय करा, मग पाणी सोडा, त्याच्या अगोदर पाणी सोडले. त्यामुळं विरोधकांनाही आम्ही शांतता राखा, व्यवस्थित करा आणि त्यांचाही स्वास्थ्य बघण्याची भूमिका आम्ही धरलेली आहे. त्यामुळे उगाच आंदोलन करण्यात काय अर्थ नाही आहे. पण त्यांना मी मोका दिला नाही, कारण मोका देऊन करणार काय, आमच्या आम्हाला प्रोसिजर आहे आमची, त्या प्रोसिजरमध्ये अडथळा येणार नाही आहे. कारण हे महायुतीचं शासन शेतकऱ्याच्या पाठीशी ठाम उभा हे आम्ही दाखवून दिलं. कालच राधाकृष्ण विखे पाटील मी बोललो, साहेब म्हणले मी दुपारी सही केली आहे, त्यामुळे उद्या तुम्ही बटन दाबा पाणी चालू करा, त्यांनी आदेश दिले. त्यामुळे आजच्या सहा तारखेला आम्ही हे आवर्तन चालू केलेलं आहे. निश्चित या आवर्तनचा उपयोग सगळ्या जत असेल, कवठेमहांकाळ, तासगाव असेल आणि आमचं मिरज असेल, ह्या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांना त्याचा उपयोग होईल अशी मला आशा वाटते. निश्चितच पाणी भरपूर आहे, पंप भरपूर आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना चिंता करायची नाहीये. आता पाणी आपल्या बांधाला पोचलेलं आहे आणि पोचेल. त्यामुळे निर्मळ आनंदात राहून शेतीवाडी करून सगळं कुटुंब, गाव आपलं सांभाळून व्यवस्थित आनंदात राहावा, एवढीच माझी विनंती आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.